कोळगाव तालुका निफाड येथील स्वर्गीय प्रकाश दत्तात्रय घोटेकर वयवर्षे एकोणचाळीस यांचे दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी रात्री नऊ पंचेचाळीस वाजता दुर्दैवी निधन झाले. मात्र स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता उपलब्ध नसल्याने अंत्ययात्रा रखडली व मृतदेह चौदा तास घरातच ठेवावा लागला. त्यामुळे रस्त्यासाठी जिवंतपणी संघर्ष, मृत्यूनंतरही हेळसांड अशा शब्दात कोळगावातील ग्रामस्थ व नातेवाईकांनी आपला संताप व्यक्त केला. स्वर्गीय प्रकाश यांच्या निधनानंतर अंत्यविधीची तयारी सुरू झाली, पण स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली असल्याने रात्री चिखल तुडवत जाणे शक्य नव्हते. त्यामुळे मृतदेह घरातच ठेवावा लागला. जवळपास सकाळी बारा वाजेपर्यंत नातेवाईक व ग्रामस्थ अंत्ययात्रेच्या प्रतीक्षेत होते. अखेर ग्रामस्थांनी ठरवून ट्रॅक्टरवरून अंत्ययात्रा काढली. दुपारी एक वाजता गोदावरी नदीकाठी अंत्यविधी पार पाडण्यात आला. या घटनेमुळे उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू तर होतेच, पण मनात प्रशासनाविषयी रोषही होता. देवगाव ते कोळगाव या रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली आहे. या रस्त्याचे निदान खडीकरण व्हावे अशी अनेक वर्षांपासून मागणी सुरू आहे. अनेक वेळा निवेदने देऊनही लोकप्रतिनिधी व प्रशासनाने याकडे दुर्लक्षच केले आहे. या रस्त्यासाठी मागील महिन्यात गावातील तरुण, महिला व शालेय विद्यार्थी यांनी एकत्र येत साखळी उपोषण केले होते. रस्ता मंजूर व्हावा यासाठी मोठा आवाज उठवण्यात आला होता, तरी देखील अद्याप कोणताही ठोस निर्णय किंवा उपाययोजना झालेली नाही. या घटनेनंतर गावात संतापाची लाट उसळली आहे. आज अंत्ययात्रा रखडली, उद्या आणखी कोणते संकट येईल सांगता येत नाही. आता तरी प्रशासनाने जागे व्हावे, अन्यथा गावकऱ्यांना तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. रस्त्याअभावी जिवंतपणी संघर्ष आणि मृत्यूनंतरही अपमान असा प्रसंग फक्त आपल्या पुरोगामी महाराष्ट्रातच का घडतो? लोकप्रतिनिधींच्या येवला लासलगाव मतदारसंघातील दुर्लक्षाचे भोग आम्हाला किती काळ भोगावे लागणार? दत्तात्रय घोटेकर, महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी गणेश ठाकरे, प्रतिनिधी.
मी देवगाव कोळगाव रस्त्याला राहणारे रहिवासी आहे आणि रात्री दहा वाजता आमचा पुतण्या प्रकाश दत्तात्रय घोटेकर याचं दुःखद निधन झालेलं आहे. त्याचा अंत्यविधी नेण्यासाठी आम्हाला कुठल्याही प्रकारचा रस्ता नाही. गेले पंचवीस वर्ष आम्ही या रस्त्याचा पाठपुरावा करतोय, तरी शासन याकडे लक्ष देत नाही. आणि पुढील जर काही अशी घटना घडली, पुढील अंत्यविधी आम्ही आमदार साहेबाच्या, आमच्या येवल्याचे आमदार विकास पुरुष स्वतःला म्हणून घेणारे, त्यांच्या दाराशी आम्ही अंत्यविधी केल्याशिवाय राहणार नाही, असा कडक इशारा आम्ही देतो.